काय म्हणता पोट्टो, बा रायगडच्या प्रवासाच्या तिसऱ्या एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही आता चाललो आहे तुळापूरला आणि आता आम्ही आहे रांजणगाव गणपतीच्या जवळ. पण म्हटलं आता झालेला वेळ पाहून आम्ही काही रांजणगावच्या गणपतीचं दर्शन घेतलेलं नाही. दुरूनच दूरदर्शन घेतलं आणि निघालो. खूप इच्छा होती जायची, पण आमच्याकडे वेळ नव्हता. वेळेअभावी आम्ही काही गेलो नाही. मग आम्ही छगन भुजबळच्या चहाच्या टपरीवर गेलो. म्हटलं तिथं चहा पिऊ. म्हटलं मोठ्या माणसाचा चहा आहे, घ्या म्हटलं पिऊ. मग चहा पिता पिता जरा मजा केल्या. मजाक करता करता मजाक मजाकमध्ये आम्ही आज चाललो आलो आता तुळापूरला. नुकतंच आता आम्ही तुळापूरला पोहोचलो आहे. तुळापूर पुणे जिल्ह्यातील एक गाव आहे. या गावाचे पूर्वीचे नाव नागरवास असे होते. हे गाव भीमा, भाबा आणि इंद्रायणी नदीच्या त्रिवेणी संगमावर वसलेले आहे. येथे संगमेश्वर प्राचीन मंदिर तसेच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजची समाधी आहे. नंतर आम्ही ना छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याचं आणि समाधीचं दर्शन घेतलं आणि सुंदर अशा परिसरात निवांत थोडा वेळ आम्ही आराम केला. जवळच असलेल्या त्रिवेणी संगम म्हणजे इंद्रायणी नदी, भीमा नदी आणि भागा नदीचा त्रिवेणी संगम आहे आणि सुंदर असा परिसर. समाधीच्या बाजूलाच लागून एक सुंदर असं संगमेश्वर मंदिर आहे. तीन नदींचा संगम असल्यामुळे या मंदिराचे नाव संगमेश्वर असं ठेवण्यात आले. सुंदर असं दगडी बांधकाम आणि प्राचीन बांधकाम या मंदिराचे आहे. नंतर आम्ही पुढे आळंदीकडे निघालो, कारण की आज रात्रीचा स्टे आमचा आळंदीमध्ये होता. तिथं श्री संत गजानन महाराज शेगाव यांच्या मठामध्ये आम्ही मुक्काम करणार होतो आणि उद्या म्हणजे सकाळी 6 तारखेला आम्ही निघणार आहे. इथं आलो आम्ही गजानन महाराजच्या मठात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटू आपण पुढच्या एपिसोडमध्ये. धन्यवाद.